मित्रांनो, अखंड महाराष्ट्रामध्ये फेमस असलेले मराठी कपल साक्षी आणि परमवीर यांना आपण सर्वजणच ओळखतो. गेल्या काही दिवसांपूर्वी साक्षी आणि परमवीरच्या मुलीचा मृत्यू झाला. मुलगी तर गेली, परंतु मुलीच्या जाण्याने या तिच्या आईवडिलांना फार ट्रोल केलं जात आहे. डॉक्टरांच्या मते मुलीच्या हृदयाला त्रास होता, त्यामुळे मुलीचा नकळत अचानकपणे मृत्यू झाला. परंतु यानंतर साक्षी आणि परमवीरला कोणत्या कारणामुळे ट्रोल केलं जात आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. साक्षी आणि परमवीरविषयी जाणून घ्यायचं झालं तर परमवीरच्या इंस्टाग्राम अकाउंटवर 6,20,000पेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत आणि साक्षीच्या अकाउंटवर 1,50,000च्या वर फॉलोअर्स आहेत आणि त्यांच्या यूट्यूब अकाउंटवर देखील 3 लाखांपेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत. यावरूनच आपण त्यांच्या पॉप्युलॅरिटीचा अंदाज लावू शकतो. साक्षी आणि परमवीरच्या मुलीचा मृत्यू झाला ही अतिशय दुःखद घटना आहे. असं कोणासोबतच व्हायला नाही पाहिजे. परंतु मुलीच्या मृत्यूनंतरही दोन्ही कपल नॉनस्टॉप इंस्टाग्रामवर रील अपलोड करत आहेत. वारंवार परमवीर साक्षीचा रडतानाचा व्हिडिओ करतो आणि त्यावर काहीतरी कॅप्शन लिहून त्यावर सॅड सॉन्ग टाकून सारखं इंस्टाग्रामवर रील अपलोड करतोय. त्यामुळे त्याचे जे ऑडियन्स आहे ते संतापले आहे आणि रागाच्या भरात त्यांना कसल्याही प्रकारच्या कमेंट केल्या जात आहेत, त्यांना ट्रोल केलं जात आहे. जर कोणीही त्यांच्या मुलीच्या मृत्यूनंतर लगेच वारंवार व्हिडिओ बनवत असेल, वारंवार पोस्ट करत असेल, आपली पॉप्युलॅरिटी वाढवून घेत असेल तर लोक त्यांना वाईट बोलणारच. एका बाजूने बघायला झालं तर जे लोक परमवीर आणि साक्षीला ट्रोल करत आहेत त्यांचा जो ट्रोल करण्याचा उद्देश आहे तो त्यांच्या मते बरोबरच आहे. कोणतेच आईवडील आपल्या दुःखाचा, तेही असल्या प्रकारच्या दुःखाचा बाजार बनवत नाहीत. ते मोबाईल घेतला की लगेच सुरू होत नाहीत. हेच कुठे ना कुठे साक्षी आणि परमवीरकडून चुकतंय. प्रत्येक दिवसाला जर तुम्ही दुःख विसरायचा प्रयत्न सोडून त्यावर यूट्यूबवर ब्लॉग बनवत असेल किंवा रील बनवत असाल तर लोक तुम्हाला ट्रोल करणारच. शेवटी ज्याचं दुःख त्याला सहन करावे लागते. पण साक्षी आणि परमवीर जे काही करत आहेत ते खरंच बरोबर आहे का? तुम्हाला काय वाटते? कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला देखील नक्कीच सबस्क्राईब करा.